राष्ट्रप्रथम वंदे मातरम हे ब्रीद उराशी बाळगणाऱ्या हिंदवी परिवार महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेनं संस्थापक अध्यक्ष शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे सर आणि डॉक्टर प्रज्ञा शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली सरनोबत डॉक्टर संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अमोल मोहिते यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरामधील सुमारे 300 शिवभक्तांना सोबत घेऊन दक्षिण दिग्विजय हिवाळी मोहीम यशस्वीपणे पार पाडली आहे. 10 डिसेंबर ते 13 डिसेंबर या कालावधीमध्ये शिवभक्तांना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिसऱ्या राजधानीला अर्थात तामिळनाडू येथील जिंजीच्या कृष्णगिरी, राजगिरी, साजिरा, गोजिरा, वेल्लोर तसेच भुईकोट किल्ला या किल्ल्यांना समक्ष भेटी देऊन शिवरायांच्या इतिहासाचा जवळून परिचय करून घेता आला. मोहिमेच्या पहिल्या दिवशी गोजिरा आणि वेल्लोर भुईकोट किल्ला, दुसऱ्या दिवशी साजिरा किल्ला सर केला. शिवभक्तांनी मुक्कामाच्या ठिकाणी महाराष्ट्रीयन तसेच दाक्षिणात्य वेशभूषा करून दोनही संस्कृतीचा सुंदर असा मिलाप घडवलाय. राज्याच्या कानाकोपऱ्यांमधनं आलेल्या शिवभक्तांनी गणेश वंदना, पोवाडा, महाराष्ट्र गीतं, शिवरायांवरील कविता, देशभक्तीपर गीतं, टाळ नृत्य, भारुडं, पंढरपूर दिंडी, लाठीकाठी प्रात्यक्षिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. तामिळनाडूमधील मराठी उद्योजक बळवंतराव जगदाळे, दत्ता खंडागळे, गडकन्या हमीदा खान, चंद्रशेखरन आदींनी उत्स्फूर्त अशी दाद दिली आहे. मोहिमेच्या तिसऱ्या दिवशी शिवभक्तांनी जिंजी येथील कृष्णगिरी आणि राजगिरी हे दोन किल्ले सर केले. दरम्यान परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांच्या सततच्या पाठपुराव्याला यश येऊन रस्त्यालगत उभारण्यात आलेल्या फलकाचं अनावरण शिवरायांचे वंशज आबाजीराव भोसले, पोलीस उपायुक्त शेखर देशमुख, एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. जिंजीच्या किल्ल्याच्या पायथ्याशी झालेल्या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये हिंदवी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवरत्न शेटे सर म्हणालेत की हिंदवी परिवार हा शिवछत्रपतींचे आचरणकर्ते निर्माण करण्याचा महायज्ञ आहे. तो पिढ्यानपिढ्या सुरू असला पाहिजे. शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या कोणत्याही जाती धर्माचा असो, प्रत्येकाचं आचरण शिवमय असलं पाहिजे आणि महाराजांनी सांगितलेला महाराष्ट्र धर्म त्यांना पाळला पाहिजे, असे आवाहन करून डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांनी दक्षिण दिग्विजय मोहिमेचा इतिहास मांडलाय. यावेळी आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते संपादक राजीव खांडेकर, राजा माने, आयुर्वेद गुरु डॉक्टर रामदास आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते बळवंतराव जगदाळे, जिल्हाधिकारी भाऊसाहेब दांगडे, डॉक्टर नैना बच्चूभाऊ कडू, चित्रकार नितीन खिलारे तसेच पत्रकार दत्तकुमार खंडागळे, यांना सह्याद्री जीवन गौरव, सह्याद्री भूषण तसेच हमीदा खान यांना सह्याद्री भ्रमंती भूषण, डॉक्टर यशवंतराजे भोसले यांना सह्याद्री शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. मोहिमेच्या सर्व दिवशी शिवभक्तांची उत्तम भोजन आणि निवास व्यवस्था करण्यात आली होती. मोहिमेच्या अंतिम टप्प्यामध्ये तंजावर येथील वृद्धेश्वर मंदिर, मराठा पॅलेस आदी ठिकाणी शिवभक्तांनी भेटी दिल्या आहेत. दक्षिण दिग्विजय मोहीम यशस्वी करण्यासाठी शिवभक्त भूषण बापट, हितेश डफ, दिलीप मेसरे तसेच विठ्ठल इंगळे, संतोष शेटे, धारेश्वर तोडकरी, नितीन शुक्रे, डॉक्टर स्वरूप पाटील, वसंतराव झावरे, शंभू लेंगरे, अर्चना शिंदे, महेश शिंदे, डॉक्टर अभिषेक गांधी, संभाजी जाधव, गौतम गांधी, लता धामणे, अमृत काटकर, आर्या शेटे, पद्मिनी गावंडे आदींनी विशेष मेहनत घेतली आहे.
हिंदवी परिवारचे बहिणी बंधू, आपण सर्वांना माझ्या वतीनं, आमच्या कुटुंबावतीनं तुम्हाला नमस्कार. आणि इतका लांब आलाय हे फक्त आणि फक्त प्रेमाचं आहे ना. आणि जे तुम्ही प्रेम दाखवलाय काल बसून, त्यात आम्ही खरोखर फार आनंद वाटला. आणि काहीतरी आपला राजे रयतेसाठी केलेत म्हणून आजपर्यंत टिकून आहे इथं. तसेच आता इतिहासाचं ते जास्त नाही सांगत, कारण काय इतिहासाचं एक मोठं वादळच येऊन गेले. डॉक्टर साहेब असताना आम्ही इतिहास बोलणं हे फार चुकीचं आहे. तुम्ही असलं तरी काही सांगू शकतोय, चुका दुरुस्त करू शकतो, त्यांचं समोर नाही चालणार. <laughs> कारण आम्हाला जे काही डाऊट असेल तर आजही तिथं कुठं आम्हाला भाषण द्यायचं असेल तर हे आमचं गुरु आहेत, त्यांना आम्ही फोन करून म्हणतोय, डॉक्टर साहेब मला भाषण द्यायचं आहे. मग डॉक्टर साहेब म्हणतात, राजे काय भाषण द्यायचं, विषय असा आहे. मग अहो 4 फुट करेंगे, हो 4 फुट, सॉरी. तर फक्त एवढंच सांगायचं इच्छित आहे की आज इथं आपण दुसरा प्रांतामध्ये हे लोक आपल्यावर अतिशय प्रेम करतात, आजही करतात, त्या दिवशी तेव्हा सुद्धा केलेत. म्हणजे महाराज जेव्हा इथं आलेत तेव्हा सुद्धा यांचा प्रेम होता, अन्यथा आपण काही करू शकलो नसतो. म्हणजे ह्या लोकांना आपण कधीच वेगळं आपण ते बघू शकत नाही, ते आपलीच आहेत. आणि तुम्ही, आमचं विनंती आहे, तुम्हीच नाही तर अर्थात अजून कोणी इथं सतत यायला पाहिजे. हे फक्त टिकवायचं आमचं काम नाही आहे, तुमचं सर्वांचं काम आहे. आणि ग्रंथालयाबाबतीत जे डॉक्टर साहेबांचं विनंती होतं तर मी आता सांगू शकत नाही, पण ते काम झालेलं आहे. म्हणजे कसं झालंय की कोल्हापूरची जी शिवाजी युनिव्हर्सिटी, तिथं आपल्यासाठी एक चेअर आणि त्यांच्या लोकांचं म्हणजे कोल्हापूर म्हणजे महाराष्ट्रासाठी इथे एक चेअर, असं गव्हर्नमेंटकडनं झालेलं आहे. आणि असं साहेब कसं आहे की आम्ही काही काही गोष्ट जास्त हे न करता हळूहळू चालू आहे. आणि एकच अभंग नाही आहे असं, आणि काही अजून काही अभंग आहेत ते मोडी लिपीमध्ये आहे. ते मोडी लिपी पूर्ण आता ट्रान्सफर करायला चालू झाले. पूर्वी आमच्याकडं तुम्हाला फ्रँकली बोलतो की पूर्वी जे मराठी बोलणार कोणी नाही घरात फक्तच, पण आजचा दिवस तसं नाही आहे. आता असं झाले, शुक्रवार, शनिवार, रविवार जर झाला किंवा मोठी फार काही सण असेल, काही असेल, इतकं लोक महाराष्ट्रावरून येतात. काय असं वेळ प्रसंग येतो की आम्ही आज गडबडीत असतोय आणि तिथं आमचं जेव्हा ऑफिस जातोय किंवा म्युझियमकडे येतोय, मग अचानक मराठी लोक असतात, आम्हाला पण वाटते, प्रेम वाटते. तुम्ही कुठेही जा तर महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणं काय वाटणार नाही. त्या काय तुम्ही दुसऱ्या जागेत गेला आणि तिथं भाषेचं कोण असेल तर अहो तुम्ही कुठलं आहे, ऑटोमॅटिक चालू ना, जात ना बघत ना वेद ना बघत ना कुठलं आहे काय नाही हे नाही, ऑटोमॅटिक आपण मिळून असतोय. मग आम्हाला पण कुठंतरी वाटतेच ना. मग कधी कधी आम्ही गडबडीत असलो, हो साहेब तुम्ही मराठी कसं काय बोलताय, नाही मी तर मॅनेजर आहे म्हणतोय. कारण का फ्रँकली बोलतो, एकदा मग बोललं की मग त्यांचा टाइम वेस्ट होतोय, मी काय इथं राहणार. ते बिचारे आले असतात एक दिवसासाठी, एक दिवस रूम घेतात, मग त्यांचा खर्च, त्यांना कशाला त्रास द्यायचा. जेवढं त्यांना माहिती देता येईल ते माहिती देतो आणि जय महाराष्ट्रामध्ये धन्यवाद म्हणतो आणि पाठवून देतो. असं आता मी तसं नाही तुम्हाला केलेलं आहे. तर फक्त डॉक्टर साहेब नाहीत, त्यांचे जे हिंदू परिवार असतील, आता आम्ही पण ते हिंदू परिवारामध्येच आहे म्हणून हिंदवी परिवाराला तर आम्ही दरवर्षी येतोय. दरवर्षी आम्ही बरेच भाऊ वगैरे मला म्हणत की राजा तुम्ही तिथे येताय का, दरवर्षी मी येतोय, तीनदा येतोय, ते एकदा ह्यांना त्रास देतोय आम्ही. तसं आणि तुम्हाला पण आम्ही त्रास देऊ नक्की, तुम्ही पण कधी येत जा आणि आपण सर्वांनी मिळून हे टिकून ठेवण्याचं काम करायला पाहिजे. जिथं आमच्याकडनं चुका होत असेल तर आपण सर्वांनी मिळून दुरुस्त करून पुढं आपल्याला हे न्यायचं आहे. जय शिवराय.
भाग्यवान आहोत की आज आपण महाराष्ट्रातून दक्षिण दिग्विजयाची ही किती मोठी परंपरा आहे, ती परंपरेला प्रत्यक्ष भेट देण्याचं भाग्य आपल्या सर्वांना मिळालं. ते हिंदवी परिवाराचे संस्थापक, मार्गदर्शक, एक आयुर्वेदातील निष्णात डॉक्टर आणि ज्यांच्या नसानसामध्ये छत्रपतींचा विचार आहे ते आदरणीय डॉक्टर शिवरत्न शेटे सर, आदरणीय महाराज साहेब, आदरणीय महाराणी साहेबा, सर्व आपण हिंदवी परिवार.
की दुष्काळ आणि दुष्काळाची सुरुवात राजस्थानच्या जैसलमेरपासून होते या देशात आणि त्याचा समारोप हा तामिळनाडूच्या निलगिरी जिल्ह्याच्या बॉर्डरवर होतो. आणि या दुष्काळाचं उत्तर छत्रपती शिवरायांनी रायगडापासून तर सर्व गड कोट किल्ल्यापर्यंत, का जे आपण कालही पाहिला आणि परवाही पाहिला की प्रत्येक ठिकाणी पाणी, तिथलं पर्यावरण याचं सुंदर नियोजन आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. खरं म्हणजे ज्यावेळेस युवराज छत्रपती संभाजीराजेंनी शिवराज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात रायगडावर केली आणि मोठ्या संख्येने राज्यभरातून देशातून तरुणाई जय भवानी जय शिवाजी घोषणा देत रायगडावर जायला लागली. तो मॉब खूप मोठा झाला आणि रायगडावर इतका कचरा व्हायला लागला की नंतर एकदा राजेंचा फोन आला मला की पोपटराव, तरुणाई मोठ्या संख्येने येते आणि त्यांना तीनच शब्द जय भवानी जय शिवाजीच्या पलीकडे जाता येत नाही, आपल्याला बौद्धिक काय देता येईल का? आणि तो माझ्या दृष्टीने खूप मोठा सन्मान होता की ज्या राज सदरेवरून छत्रपती शिवरायांनी सामाजिक न्यायदान आणि राष्ट्र उभारणीचं निर्णय घेतले, त्या राजसदरेवर मला 20 मिनिटं बोलायचं होतं. त्या 20 मिनिटांमध्ये 20 मिनिटं संपली की मुलं थांबाना, राजे म्हणायचे बोला, मी 1.5 तास बोललो. फक्त एवढंच बोललो का छत्रपती शिवरायांच्या तलवारी आणि लढाया ह्या एक भाग आहे छोटासा 10%, पण 90% भाग रयतेसाठी आणि राष्ट्रासाठी केलेलं समर्पण आहे. त्यांची वननीती, जलनीती, सामाजिक न्यायदान, जेंडर इक्वॅलिटी आपण म्हणतो, एवढं अफलातून आहे. जर छत्रपती शिवरायांच्या बखरा आपण वाचला, खरं डॉक्टर साहेब आपल्याला ते करण्याची गरज आहे. सगळ्या बखरा सर्वसामान्य माणसापर्यंत गेल्या पाहिजे. त्यांची आज्ञापत्र झाड तोडू नये म्हणून उंदीर वात नेईल त्याने गंजीला आग लागेल, म्हणजे उंदीर गोडे तेलाची वात घेऊन पळायचा, गवताच्या गंजीला आग लागायची आणि मग जनावरांचा चारा जाईल. इतक्या बारीक बारीक गोष्टी त्यामध्ये आहेत. आणि जलसंधारणाची आणि पर्यावरणाची चर्चा आज जगाची समस्या होऊन बसली, पण या समस्येचं उत्तर छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी दिलं. आणि त्यानंतर आपण दक्षिण दिग्विजय म्हणतो.
कारण सातारा आणि कोल्हापूर रायगडाची गादी ही स्वकीयांच्या कवचामध्ये आहे, पण तंजावरची गादी ही परमुलखामध्ये, परप्रांतामध्ये आहे. का ज्यांना आपली भाषाही कळत नव्हती, ज्यांना आपल्या रायगडाचं दुःखही कळत नव्हतं, त्यांना बरोबर घेऊन तंजावरचं साम्राज्य अतिशय सक्षमपणे जतन करून जगभराला संदेश दिलाय की छत्रपतींची महाराष्ट्राच्या गादी इतकंच महत्वाचं काम दक्षिण येत आहे. आजही अवघड आहे, दिल्लीची हिंदी इकडे चालत नाही, हिंदी म्हणलं की बोलत नाही. मग तिथे आपल्याला, कारण खूप वेळा ज्यावेळी येतं IT चेन्नईमध्ये मी 2-4 वेळेस येऊन गेलो, किंवा मध्ये एक कुटुंबकम नावाचं गाव येतं चेन्नईमध्ये, हे 50,000 लोकसंख्येचं आहे. का जिथले सरपंच म्हणजे इकडे प्रेसिडेंट म्हणतात, इलांगोवन म्हणून, का जो डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांबरोबर अग्नि क्षेपणास्त्राचं रॉकेट लॉन्चर डिझाईन करण्यात होता. आणि ज्यावेळी 2006ला राष्ट्रपती भवनामध्ये एक देशातल्या 25 लोकांना जेवणाचं निमंत्रण होतं, त्यामध्ये मी एक होतो. आणि ते बोलल्यानंतर राष्ट्रपतींनी त्या इलांगोवनना सांगितलं की यांनी जसं केलं तसं एक गाव आपण तामिळनाडूमध्ये करायचं. आणि ते 50,000 लोकसंख्येचं गाव, एक 2-3 ग्रामसभा आम्ही तिथे घेतल्या, त्यांची टीम आपल्याकडे येऊन गेली. म्हणून माझी एक विनंती आजच्या बोलण्याप्रसंगी एवढीच आहे की आपण आपल्या गादीच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांची वन म्हणजे पर्यावरणाच्या संबंधित, पाण्याच्या संदर्भात आपल्याला काही गावं करता येतील का, आणि त्यासाठी जेवढा पाहिजे तेवढा वेळ आम्ही देऊ शकतो. आणि छत्रपतींच्या विचारधारेवर एक मॉडेल विलेजचा प्रोग्राम आपण चालू, म्हणजे या कामाला आणखी आपल्याला पुढे घेऊन जाता येणे सहज शक्य होईल. खरं म्हणजे डॉक्टर साहेबांमुळं हिंदवी परिवार तर गेल्या अनेक वर्षापासून एक खूप वेगळं नातं आहे आणि त्यातूनच गड, कोट, किल्ले आणि भ्रमंती, पन्हाळगड ते विशाळगडापासून ते व्यसन लागलं त्याचपर्यंत आहे. आणि आता तर आजच्या भेटीने एवढी ऊर्जा मिळाली की आता ही ऊर्जा दख्खन दिग्विजय जो आहे तो पर्यावरण, पाणी आणि ग्रामविकासाच्या दृष्टीने आपण त्याची वाटचाल करू. जय हिंद.
जय शिवराय. हिंदवी परिवारातील दक्षिण दिग्विजय मोहिमेत आपण वेल्लोरला आलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर दक्षिण दिग्विजयाची मोहीम काढली आणि महाराज भागानगर, म्हणजे ज्याला आपण हैदराबाद म्हणत असतो, त्या भागानगर मार्गे कडप्पा तिरुपती करत महाराज चेन्नईच्या किनाऱ्यावरती आले आणि दिनांक 13 मे 1677ला या दक्षिणेतला सगळ्यात महत्त्वाचा किल्ला जिंजी जिंकला आणि महाराज तिथून अवघ्या 10 दिवसानंतर या वेल्लोर शहरामध्ये आले. वेल्लोरचा किल्लेदार हा अत्यंत चिवट अब्दुल्ला खान त्याचं नाव, आदिलशाही किल्लेदार. मराठ्यांशी लढत चालू होती आणि अनेक महिने जेव्हा लागतायत असं महाराजांच्या लक्षात आलं. महाराजांनी या वेल्लोरच्या समोर दोन डोंगर आहेत, एका डोंगरावरती आपण उभे आहोत. इथं गोजिरा नावाचा किल्ला बांधला. लाजरा आणि साजरा, म्हणजे गोजिरा, लाजिरा आणि साजिरा असे छोटे छोटे किल्ले महाराजांनी बांधले. त्याचं कारण होतं या उंचीचा फायदा, इथून तोफा जरी आपण डागल्या तरी किल्ले वेल्लोर आपल्या ताब्यात येईल आणि भविष्यात ताब्यात आल्यानंतर वेल्लोर पुन्हा शत्रूच्या गनिमांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून उंचीवरचं ठिकाण मराठ्यांच्या ताब्यात असावं आणि म्हणून तामिळनाडूमध्ये येऊन शिवछत्रपतींनी हे दोन किल्ले साजिरा आणि गोजिरा बांधले. आणि या किल्ल्यावरती एकटं दुकटं येणं खरंच अवघड आहे. आम्ही 4 वेळा पायलट ट्रेकिंग केली. दिनांक 13 मार्च 2017ला पहिल्यांदा आम्ही इथं आलो होतो आणि तेव्हा ठरवलं होतं की हिंदवी परिवाराला इथं घेऊन यायचं. आज जवळपास 275 शिवभक्त या वेल्लोरमध्ये आहेत आणि आपण गोजिरा करून वेल्लोरचा किल्ला बघणार आहोत आणि उद्या साजिरा आणि त्यानंतर किल्ले जिंजी आणि शेवटची मोहीम तंजावर. जय शिवराय. जय शिवराय. शिवछत्रपतींनी राज्याभिषेकानंतर दक्षिण दिग्विजयाची मोहीम सुरू केली. महाराज बेळगाव मार्गे भागानगरला आले, एक महिना थांबले. कुतुबशहानं जंगी स्वागत केलं आणि त्यानंतर महाराज कडप्पा तिरुपती दर्शन घेत चेन्नईच्या किनाऱ्यावरती आले, पेड्डापोलम भागामध्ये, आणि तिथून महाराजांनी किल्ले जिंजी जिंकला. किल्ले जिंजी म्हणजे दक्षिणेतला सगळ्यात महत्त्वाचा किल्ला. दिनांक 13 मे 1677ला जिंकला आणि अवघ्या 10 दिवसानंतर महाराज या वेल्लोरच्या किल्ल्याला वेढा देऊन आहेत. 10,000 घोडेस्वार आहेत, पायदळ मोठा आहे, परंतु वेल्लोरचा किल्लेदार जो आदिलशाही आहे अब्दुल्ला खान, तोही चिवट आहे. महिनोन महिने लागतायत. वेल्लोर सहजासहजी जिंकता येणार नाही, तटबंदी मजबूत आणि त्याहीपेक्षा खंदकामध्ये असलेलं पाणी आणि 10,000 सुसरी असं सभासदांनी वर्णन केलेलं आहे. आणि त्यामुळं महाराजांच्या लक्षात आलं की समोर डोंगर आहे, आपण ज्या डोंगरावरती बसलोय हा किल्ला गोजिरा.
तो साजिऱ्याचा डोंगर आहे आणि या बाजूला आपण जो बघत आहोत हा साजिरा जो किल्ला आता आपण बसून वक्तव्य करत आहोत हा गोजिरा आणि या बाजूला तो आहे लाजिरा, हा लाजिरा किल्ला. मला असं वाटतं की शिवाजी महाराजांची दूरदृष्टी एवढी मोठी की शिवछत्रपतींनी वेल्लोर जिंकण्यासाठी इथून तोफांचा मारा करता यावा म्हणून या उंचीचा फायदा घेतला. आणि मराठ्यांचं हे युद्धतंत्र आहे की उंचीवरनं अचूक मारा करणं आणि इथं तटबंदी करून घेतली, डागडुजी केली, किल्ले बांधले छोटे छोटे. इथून वेल्लोर किल्ला बघत आहोत आपण, हा वेल्लोर किल्ला आहे. बरोबर इथून तटबंदीवरनं तोफांचा मारा होऊ शकतो आणि जिंकल्यानंतर सुद्धा गनिमाला तो परत जिंकता येऊ नये म्हणून मराठ्यांची ठाणी साजिरा, गोजिरा आणि लाजिरा महाराजांनी बांधून तयार केलेले किल्ले इथं पुन्हा मराठ्यांची ठाणी महाराजांनी निर्माण केली आणि वेल्लोर आपल्या ताब्यात आला.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, राहुरी.